समीर आणि सरिता. समीर व त्याचे कॉलेजचे मित्र हे तर कॅसेटच्या दुकानाच्या भिंतींनाही तोंडपाठ झाले होते. प्रत्येक शुक्रवारी कॉलेज सुटले की त्याचा मोर्चा सरळ त्या दुकानाकडे वळायचा. दादा तसल्या नावाचे नावाचे ते दुकानदार त्यासाठी खास इंग्लिश चित्रपट म्हणजे प्रौढ चित्रपटासारखा स्टॉक बनवून ठेवत असे. त्याच्या घरी व्ही सी आर असल्यामुळे ते चित्रपट पाहणे म्हणजे त्यांच्यासाठी एक मोठा सोहळाच असायचा. खोलीच्या दाराला आतून कडी लावून, पडदे ओढून, खाण्याचे पदार्थ घेऊन त्यांची तयारी चालायची. त्या काळचे ते व्ही सी आरचे दिवस म्हणजे आजच्या ओ टी टी प्लॅटफॉर्मसारखेच, पण त्यात एक वेगळाच थरार होता. या दुकानात आणखी एक व्यक्ती समीरच्या मनाचा ताबा घेत होती. ती व्यक्ती होती दादाची धाकटी बहीण सरिता. सरिता दिसायला एकदम सुंदर होती, तितकीच ती मनमोकळी आणि बिनधास्त. तिचे लांबसडक काळेभोर केस, बोलके डोळे व चेहऱ्यावरचे ते कायमचे स्मितहास्य समीरला खूप आकर्षित करायचे. समीर व त्याचे मित्र नेहमी सरिता दुकानात असेल तर थोडे लाजत असत. त्यांना ते चित्रपट त्याच्या समोर भाड्याने घेताना संकोच वाटायचा, तसले चित्रपट. पण समीरच्या मनात मात्र सरिताबद्दल एक वेगळीच भावना घर करून राहिली होती. तिच्या बोलण्यातला आत्मविश्वास, ती प्रत्येक कृती त्याला खूप आवडायची. कित्येकदा तो दादा नसताना मुद्दामून सरिता दुकानात कधी येते याची तो वाट पाहत असे, फक्त तिला एक नजर बघण्यासाठी. कॉलेजच्या सुट्ट्या लागल्या होत्या. एक संध्याकाळी समीर व त्याचे मित्र पार्कमध्ये बसले होते. गप्पा मारता मारता अचानक त्यांची नजर समोरच्या बेंचवरती पडली. तिथे सरिता एका मुलासोबत बसली होती. ती त्याच्यासोबत हसून बोलत होती. त्याच्यात एक वेगळी जवळीक दिसत होती. त्या मुलाने सरिताच्या खांद्यावर हात ठेवला होता आणि सरिताही त्याच्याकडे झुकली होती. समीरच्या डोळ्यासमोर अंधारीच आली. त्याच्या मनात सरिताबद्दल रंगवलेले सर्व स्वप्न एका क्षणात धुळीला मिळाले. त्याला वाटले की तो मुलगा सरिताचा प्रियकर आहे आणि त्याचे एकमेकावर प्रेम आहे. त्यांच्या मनाला खूप वेदना झाल्या. कदाचित ती माझ्या लायकीची नाही असा विचार त्याच्या मनात येऊन गेला आणि ती तो खूपच दुःखी झाला. त्या रात्री त्याला नीट झोपही लागली नाही. सरिताच्या चेहऱ्यावर तो हसरा चेहरा त्याच्या डोळ्यासमोरून हटत नव्हता. पण आता त्या हास्यामागे त्याला एक फसवणूक दिसत होती. काही दिवसांनी समीर एक जुनी कॅसेट परत करण्यासाठी एकटाच दुकानात आला. दादा दुकानात नव्हते, फक्त सरिता होती. दुकानात थोडी गर्दी होती, त्यामुळे सरिता थोडी व्यस्त होती. समीरने कॅसेट परत दिली आणि पैसे दिले. पैसे देताना काही सुट्टे नाणी खाली पडली. ती उचलण्यासाठी समीर खाली वाकला आणि त्या क्षणी त्याची नजर दुकानाच्या काउंटरच्या खाली ठेवलेल्या एका लहान टीव्हीवर पडली. टीव्हीवर एक इंग्रजी चित्रपट चालू होता. समीरने ते दृश्य पाहिले आणि ते पाहून तो थक्क झाला. ती एक तसला पिक्चर चित्रपटातील अत्यंत ते दृश्य होते आणि ते आश्चर्याने गोष्ट म्हणजे सरिता अगदी निवांतपणे ते दृश्य पाहत होती. समीरला पाहून सरिता थोडी गडबडली, पण तिने लगेच स्वतःला सावरले. तिच्या चेहऱ्यावर खुसपट हसू आले. तिने डोळे मिचकावून समीरकडे पाहिले आणि हसून म्हणाली, काय रे, तुलाही आवडतात का असे सीन? समीरला काय बोलावे कळेना. तो पूर्णपणे गोंधळला होता. त्याने कसेबसे हो म्हटले. सरिताने आणखी एक पाऊल पुढे टाकले. तुला काय वाटले, मी खूप निरागस आणि लाजाळू आहे? मी फक्त साध्याभोळ्या मुलीसारखी दिसते म्हणून? तिच्या आवाजात एक प्रकारची खटाळपणाही होता. सुरेंद्रने धीर धरून सरिताला पार्कमधील प्रसंगाबद्दल सांगितले. तेव्हा मला खूप वाईट वाटले होते. मला वाटले की तू कुणासोबत ते रिलेशनशिपमध्ये आहेस आणि मला दुःखही झाले, तो म्हणाला. सरिताने शांतपणे त्याचे ऐकून घेतले. तिच्या चेहऱ्यावर आता वेगळाच भाव होता, जसा काहीतरी कबूल करण्याची तयारी ती करत होती. तिने समीरचा हात हळूच हातात घेतला आणि म्हणाली, तो माझा कोणी प्रियकर नव्हता समीर. तो फक्त एक मित्र होता ज्याच्यासोबत मी वेळ घालवते. मला खूप एकटे वाटत होते म्हणून मी त्याच्यासोबत गेले होते. तिच्या डोळ्यात एक प्रकारची वेदनाही दिसत होती. खरं सांगायचे तर मला खूप खूप आवडतो. मला तू खूप आवडतोस, पण तुला कधी सांगायची हिंमत झाली नाही. तू नेहमी तुझ्या मित्रासोबत असायचा आणि मला वाटायचे की मला तुला माझ्यात काही इंटरेस्ट नाही. हे हे ऐकून समीरला खूप आनंदही झाला. त्याला विश्वासच बसेना की सरिताही त्याच्यावर खूप प्रेम करते. त्याच्या मनातील सर्व गैरसमज दूर झाले होते आणि त्या दिवशी दादा लवकर घरी गेले होते, त्यामुळे दुकानात फक्त ते दोघेच होते. त्यांनी बराच वेळ गप्पा मारल्या. त्यांनी एकमेकांना अनेक गोष्टी सांगितल्या, त्यांच्या आवडीनिवडी, स्वप्ने, अपेक्षा. सरिताने तिच्या आयुष्यातील काही वैयक्तिक गोष्टीही समीरसोबत शेअर केल्या. समीरने तिच्यासोबत त्याचे सर्वात गुपित विचार वाटले. त्या संध्याकाळी त्यांनी त्या चित्रपटातील काही दृश्याची नकलही केली. म्हणजे एकमेकासोबत खूप हसले, मजा केली. एकमेकाच्या जवळ येण्याची ती एक वेगळी संधी होती. त्या रात्री त्यांच्या मनात एकमेकाबद्दलचे प्रेम अधिकच घट्ट झालते. ती रात्र त्यांच्या आयुष्यातील एक अविस्मरणीय रात्र ठरली. तिथे दोन अनोळखी मनाची गाठ झाली होती. त्या दिवसानंतर समीर आणि सरिता एकमेकांना वारंवार भेटू लागले. दादा नसताना सरिता समीरला दुकानात बोलून घेत असे. सरिताच्या त्या हिरोने समीरने तिला तिला सोडून दिले होते याचा तिला आनंदच झाला होता, कारण आता ती समीरला अधिक मोकळेपणाने भेटू शकत होती. त्यांचे नाते केवळ शारीरिक आकर्षणापुरते मर्यादित राहिले नाही, तर त्यात भावनिक जवळीकही वाढली होती. ते एकमेकाचे मित्र बनले, मार्गदर्शक बनले आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे एकमेकाचे प्रेम बनले. समीरला सरिताच्या रूपात एक प्रेमळ अशी साथीदार मिळाला. त्यांच्या प्रेमकथेची सुरुवात त्या जुन्या कॅसेटच्या दुकानातून झाली होती, जिथे एकेकाळी फक्त चित्रपटाची देवाणघेवाण होत असे. तुम्हाला ही कथा कशी वाटली नक्की comment करून सांगा आणि अशाच अर्थपूर्ण कथा ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा.